तुमच्या विश्वासाचा आवाज, JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI NEWSवर रहा अपडेट.
नोंदणी प्रक्रियेतील दिरंगाई विरोधात एक दिवसीय धरणे आंदोलन. संग्रामपूर, एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. तालुक्यातील बांधकाम कामगारांच्या समस्यांबाबत आज संग्रामपूर पंचायत समिती कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनातून प्रशासनाच्या कामकाजातील दिरंगाई विरोधात कामगारांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. हे आंदोलन R M B K trade निर्देश युनियनच्या वतीने आयोजित करण्यात आले. कामगारांनी आपल्या हक्कासाठी एकत्र येत प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. कामगार कायद्याचा अवमान, नोंदणी प्रक्रियेत अडथळे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार नियमन व सेवा शर्ती कायदा दोन हजार सात नुसार ग्रामसेवकांनी कामगारांना नव्वद दिवसांचे प्रमाणपत्र वेळेत द्यावे, असा स्पष्ट आदेश आहे. मात्र संघटनेचा आरोप आहे की अनेक ग्रामसेवक नोंदणी प्रक्रियेला जाणूनबुजून विलंब लावत आहेत. या प्रक्रियेमुळे हजारो बांधकाम कामगारांना सरकारी योजनांचा लाभ मिळण्यास अडचणी येत आहेत.
कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. कामगाराला न्याय मिळालाच पाहिजे. कामगाराला न्याय मिळालाच पाहिजे.
नोंदणी न झाल्याने त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागत आहे. संघटनेच्या ठाम मागण्या आणि इशारे. युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलनादरम्यान तीन प्रमुख मागण्या मांडल्या. बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण तात्काळ सुरू करावे. नव्वद दिवसांचे प्रमाणपत्र विनाविलंब प्रमाणित करावे. संविधानाच्या कलम एकवीस नुसार कामगारांचे हक्क संरक्षित करावेत. यावेळी संघटनेने इशारा दिला की जर मागण्या मान्य न झाल्या तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल. पुढील टप्प्यात छत्तीस जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर व तीनशे अठ्ठावन्न तालुक्यांमध्ये आंदोलनाचे आयोजन केले जाईल. मुंबईच्या आझाद मैदानात निर्णायक आंदोलनाची तयारी. जर प्रशासनाने वेळेत निर्णय घेतला नाही तर आंदोलनकर्ते आझाद मैदान, मुंबई येथे भव्य आंदोलन छेडण्यास सज्ज आहेत. युनियनने स्पष्टपणे सांगितले की हा प्रश्न फक्त नोंदणीचा नसून कामगारांच्या जगण्याच्या अधिकाराचा आहे. शासनाच्या निष्क्रियतेवर आंदोलकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून कामगारांच्या हक्कांचे संरक्षण केल्यास शासनाला मोठा विरोध पत्करावा लागेल, असे मत त्यांनी व्यक्त केले. शेवटचा इशारा, प्रशासन जागे व्हा.
कामगारांच्या हक्कांची पायमल्ली ही सामाजिक अन्यायाची सुरुवात असते. संग्रामपूरमध्ये उभे राहिलेले हे आंदोलन केवळ सुरुवात आहे, अशी भूमिका संघटनेने स्पष्ट केली आहे. शासनाने वेळेवर निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन मोठे स्वरूप धारण करेल, यात शंका नाही. कामगारांच्या मूलभूत हक्कांसाठी सुरू झालेली ही चळवळ आता संपूर्ण महाराष्ट्रभर पसरू शकते.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.